झोपण्याची आदर्श पद्धत कुठली आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहिती असलं पाहिजे, कारण बरेच रुग्ण असे येतात की त्यांचे गुडघे दुखत असतात, मान दुखत असते आणि हिस्ट्री घेतल्यावर कळतं की चुकीच्या पद्धतीने झोपल्यामुळे हा त्रास होतोय. एक कॉमन पद्धत मी तुम्हाला दाखवतो, ती म्हणजे एका कुशीवर लोक झोपतात, त्याच्यात हात असा ठेवायची अनेकांना सवय असते, असा ठेवायची सवय असते. तर ही पद्धत चुकीची आहे, कारण याच्यामध्ये गुडघा गुडघ्यावर घासला जातो आणि त्याच्यामुळे गुडघा दुखणे किंवा हात मुडपला जातो, हा खांद्याचा हा भाग, हा जॉईंट, हे सगळं दुखण्याची शक्यता असते. दुसरी एक कॉमन पद्धत आहे ती म्हणजे उल पोटावर लोक झोपतात आणि एका बाजूला मान करून अशा प्रकारे झोपतात, अशा प्रकारे झोपतात, असं झोपतात. तर याच्यामध्ये रात्रभर जर असं अशा प्रकारे जर झोपलं तर मानेचा त्रास होण्याची, कारण मान पूर्ण एका बाजूने मुडपली जाते, तर मानेची नस कंप्रेस होणं, स्पॉन्डिलोसिसचा त्रास होणं, ह्या सगळ्या शक्यता ह्याच्यामध्ये असतात. तर जी सगळ्यात आयडियल पद्धत आहे ती आहे पाठीवर झोपणं. कधीही झोपताना पाठीवर झोपायला हवं आणि झोपताना हात तुम्ही तुमच्या पद्धत तुमच्या कम्फर्टप्रमाणे असे असे कसेही ठेवू शकता, पण तुम्ही पाठीवर झोपणं हे आवश्यक असतं. शक्यतो उशीचा वापर तुम्ही झोपताना करू नये, कारण याने डोक्याला ब्लड सप्लाय कमी पडतो, म्हणून तुम्ही सरळ विदाऊट उशीशिवाय झोपणं हे कधीही चांगलं. त्यानंतर आता माहिती सांगायची असल्यामुळे मी उशी घेतोय, शक्यतो उशी घेऊ नये. दुसरं आहे की तुमच्या चेहऱ्याचा जो भाग आहे, बऱ्याच जणांना पांघरून पूर्ण डोक्यावर घेऊन झोपायची सवय असते, तर डोक्याचा जो भाग आहे, नाकाचा भाग, तोंडाचा भाग हा उघडा असावा. बऱ्याच जणांना झोपताना वाचायची सवय असते, मग उशी करून वेडवाकड्या पद्धतीने बसून मॅगझिन वाचणं, पुस्तक वाचणं हे तुम्ही बऱ्याचदा करत असाल. अभ्यास करताना एक कॉमन असतं, याच्यामुळे सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास हा खूप कॉमन आहे. तर हे सगळे झोपेचे नियम जर आपण पाळले तर आपल्याला आपल्या शरीराला झोपताना जास्तीत जास्त आराम मिळेल आणि झोपेचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. धन्यवाद.